नमस्कार. माझ्या घराजवळ दर मंगळवारी आठवडी बाजार भरतो आणि बाजारात भाज्याही खूप ताज्या आणि टवटवीत असतात. तर काल मी ताजा कोवळा दुधी भोपळा आणला होता. अर्ध्या भोपळ्याचे पराठे केले आणि अर्ध्या भोपळ्याची आज भाजी करणार आहे. तर भोपळा खरेदी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, भोपळ्यात नख टोचून बघायचं आणि पटकन नख टोचलं गेलं म्हणजे भोपळा ताजा आहे समजायचं. आणखीन एक, खूप जास्त हिरवा किंवा खूप जास्त पांढरा भोपळा घ्यायचा नाही. तो एकतर जुना असेल किंवा मग खूपच कोवळा असेल, त्यामुळे तो कडू निघण्याची शक्यता असते. आणि भोपळा घेताना तो आपले पाणी प्यायचा जो ग्लास असतो ना, त्याच्या जाडीचा तेवढा भोपळा घ्यायचा, म्हणजे खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त बारीक भोपळा घ्यायचा नाही. तर पुढच्या वेळेस जेव्हा भोपळा खरेदी कराल तेव्हा या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा भोपळा मध्यम आकारात तो चिरून घ्यायचा आहे. भोपळा चिरल्यानंतर धुवायचा नाही. आता त्यानंतर एक गावरान टोमॅटोसुद्धा मी इथे चिरून घेतला आहे. गावरान टोमॅटोला थोडीशी आंबट चव असते, त्यामुळे आपल्या भाजीलासुद्धा छान चव येणार आहे. आणि भोपळा ताजा असेल ना तर भाजी पटकन शिजते, त्यामुळे आपल्याला सकाळी डब्याला वगैरे द्यायचं असेल ना तेव्हा ही भाजी अगदी सोपी पडते आणि जास्त मसाले न घालतासुद्धा भाजी खूप छान लागते. आता इथे दहा बारा लसूण पाकळ्या बारीक होत्या म्हणून दहा बारा घेतल्या, जाड असतील तर चार पाचच घ्या. आणि एक छोटा चमचा जिरं टाकून कुटून घेतलं आहे, थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं. त्यानंतर इथे कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलं आहे आणि कुटलेलं लसूण जिरं त्यामध्ये टाकून द्यायचं. हे छान थोडंसं गुलाबी झालं की त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या घराघरात असलेला हिरव्या मिरचीचा ठेचा त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे आपल्या चवीप्रमाणे टाकायचा आहे आणि एकच मिनिट तो परतून घ्यायचा. त्यानंतर तो टोमॅटो आपण जो बारीक चिरून घेतला होता तो त्याच्याबरोबर टाकायचा. म्हणजे हा टोमॅटो ना गावरान असल्यामुळे पटकन मऊ पडतो, त्यामुळे तो एकच मिनिट परतायचा. आणि त्याच्यासोबत मी थोडीशी हळदसुद्धा घातली आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्यांचे दोन तीन प्रकार आहेत, तर तसा तुम्ही बनवू शकता. आता इथे पाच सहा कढीपत्त्याची पानं थोडीशी बारीक चिरून घेतली आणि तीसुद्धा त्याच्याबरोबर घातली आहे. फोडणीत कढीपत्ता घातला ना की चव खूप छान येते, एकदा तुम्ही टाकून बघा. आणि हे बघा, आता आपला मसाला छान शिजला आहे. त्याच्यानंतर जो चिरलेला भोपळा आहे तो त्याच्यामध्ये पूर्ण टाकून द्यायचा आणि त्याच्याबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. सर्व मसाला त्या भोपळ्याला लागेल असा व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पाणी न घालता आपल्याला हा भोपळा शिजवायचा आहे. भोपळा कोवळा असल्यामुळे त्याच्यात पाणी टाकायची अजिबात गरज पडणार नाही, त्याला त्याचंच पाणी थोडंफार सुटतं भाजीला, त्यामुळे भोपळा त्याच्यातच शिजतो. आता भोपळा आपला सत्तर ते ऐंशी टक्के शिजला आहे. याच्यामध्ये आता आपण छान हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता याला एकदा किंवा दोनदा वाफ काढायची.
की आपली झटपट भाजी तयार आहे. आता ही भाजी डब्याला देऊ शकता किंवा दुपारच्या जेवणाला अगदी साधं काही बनवायचं असेल तर ही भाजी नक्की बनवा. आणि ह्या भाजीमध्ये कोणतेही मसाले घालू नका, अगदी अशीच बनवा साध्या पद्धतीने, खूप चविष्ट लागते. आणि भाकरीसोबत जर तुम्ही खात असाल तर जरा झणझणीत भाजी बनवायची आणि मग ती खायची. त्याबरोबर मी आज जवसची चटणीसुद्धा घेतली आहे, त्याच्यावर पेरून ती जवस चटणी मी आज खाणार आहे आणि मुलांच्या डब्यालासुद्धा आज हीच भाजी दिली. तुम्हालाही आजची साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.